फायनली आपली इकडे आता बिर्याणी ठेवली आहे आणि सर्वांना उत्सुकता लागली ती आपली बिर्याणीची. पोरांचं चेहराच सांगतात. फायनली आपली अशा प्रकारे झाली आहे बिर्याणी. मिक्स केले, मिक्स केले, मिक्स. तर आता आपली मंडळी बसते जेवायला. करा सुरुवात, करा सुरुवात, करा सुरुवात. हा कोणता कैसा हुआ है? बहुत बढ़िया सच में. आधी पहिले टेस्ट करून बघू. हे मात्या कशी आली?
एकदम परफेक्ट.
आई शप्पथ. तो त्यांना सुरुवातच केला ना, माझ्या पण तोंडात पाणी सुटलं. आता मी पण खाऊक सुरुवात करते. आणि मी ते तीनदा घेतले, तीनदा, चार वेळा घेतले. तू मोजी कशी आहे? तो मोजी तू तो जयदास. तर हे बघा आपले पोरं.
काढलं
हा
गिरीश आधीच.
आज पण आपलं सामान बघून समजलं असेल, आज पण आपली पार्टी आहे बिर्याणी.
अरे पण ते आप्पा तुला मोठो, तू माझ्याकडे नको व्हिडिओ करू तुझो.
हा हे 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 बघा टोप शोधता टोप.
कोणाचा हो मोठो तो?
पण आजची पार्टी काका काकींची अॅनिव्हर्सरी होती.
बाजू करो, बाजू
ही दोघात आहे, दोघात. आणि तिकडे पण काका आहेत, त्यांची पण अॅनिव्हर्सरी होती, त्याची ही पार्टी बिर्याणी स्पेशल.
ते दोन आले मॅडम.
हेंका पण लाव सोलू.
अगं साक्षी
हा येवा लवकर, येवा लवकर. उपास करी, उपास करी मित्रमंडळ आपले जमा होताना हळूहळू. सूर्य घेऊन यायचे ना टोप त्या दिवशी टोप. तर इकडे टाकलाय आपले चिकन मॅरिनेट करायला. आणि इकडे बघा आपली उपासकरी मित्रमंडळ जमले. आणि इकडे होतो आपला राईस. तर नमस्कार, मी आशिष राव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळा युट्यूब चॅनल एके ब्लॉगमध्ये. जय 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 बाबा ये. तर आजचा
काकाच्या मारतो.
तर हा आज पण आपल्या पार्टी
लाज वाटता, लाज वाटता तुका?
पार्टी म्हणजे आपल्या काकांची अॅनिव्हर्सरी होती. काकी हाय फिरते, हा आतमध्ये आहे काकी. तर यांची पण होती आणि ते मगाशी दाखवले आपले काकी, त्यांची पण अॅनिव्हर्सरी होती काल. तर ते आम्हाला पार्टी देतात आज पोरांना. तर आपले पोरं बघा किती जमले आहेत ते आज. अरे आता जवशीकडे आहेत गेलेली. आणि आपले हे मुंबईकरी, हा ही बघा काकी. कोण हा तो मुंबईकरी म्हणजे कसं, तो म्हणजे आमच्या बंटीसारखं वाया गेलेलो पोर. हा तो आमच्या बंटीसारखं वाया गेलेलो पोर. <laughs> आता तो फेमस झालो होतो आपल्या वाडीपासून. तर ऑलमोस्ट आता इकडे आपलं झालंय मॅरिनेट करत ठेवले चिकन. आणि हा होतोय तिकडे राईस.
कोणाला?
किती दिवसांनी लॉक मेलो वाटतं.
हम्म? हा, खूप आपला खूप दिवसाने ब्लॉग येतोय, खूप दिवसाने येतोय, खूप दिवसाने.
शा, आधी फोन लावून विचारते लोक काय.
विसरलेत का विचार, विसरलेत का विचार?
नाही, तशी आपली पब्लिक ना साबूत आहे, साबूत, विसरली नाही.
ए घे कोण
तर आपल्या आपल्या ब्लॉगमध्ये ना भरपूर आपले नवीन मेंबर दिसत असतील, भरपूर म्हणजे भरपूर.
माझ्या तो पण माती काय करता तो?
मी रडी ना
हे काय करतं? हा,
मोठ्यान रडी बघ.
हे बघा यांचं काय चालू आहे.
आणि लागले तर समजत काय नाही दुपारामधून.
मग
<laughs> तर आपली आता तर ही तर आपली पब्लिक आलेली आहे एवढी, आणि तरुण मंडळी अजून यायची बाकी आहे आपली, ती येतील आता हळूहळू.
काय तू आंबे किती काढले? आमच्या झाडांचे आंबे काढले, आमच्या झाडाचे काढले. कुठं लागलं? कुठं पडली?
कोण तिकडे लपता कोण?
कुठं पडली?
हा, आपले हे बघा इकडे पण आहेत, इकडे पण थोडी मंडळी आहे हळू घरामध्ये आपल्या.
ह्या आमच्या पहिले पाडतो.
मी बोलतोय.
फायनली आपली इकडे आता बिर्याणी ठेवली आहे आणि सर्वांना उत्सुकता लागली ती आपली बिर्याणीची. पोरांचं चेहराच सांगतात, पोरांचं चेहराच सांगतात. बघा बघा, तरी अजून 15-20 मिनिटं आहे, 15-20 मिनिटं.
झाला ते जस्ट
हा,
15-20 मिनिटं.
तो सर येतील ते. मगाची एक स्टोरी याची सांगूची राहिली, काय माहिती, काम करूच्या वेळी तो म्हणता बब्या होतो ना काम करू, मग आता बब्या खाणार म्हणजे ह्याचा पोट भरणार आहे म्हाद्याचा, त्यामुळे म्हाद्या तो आता घरी गेलास तरी चालेल बघा खाऊसाठी ना. तर फायनली झाली आता तशी आपली बिर्याणी. जिकडे तिकडे आता शिताडलेली आहेत, ह्या घरात थोडी आहेत, ह्या घरात थोडी आहेत, ह्यो इकडं ते तिकडं आतमध्ये, आणि बाकीचे आपले ज्येष्ठ नागरिक वयस्कर लोक येवची बाकी आहेत. तर आपण माहीत आहे रेसिपी आपली दाखवत नाही, आपली रेसिपी सिक्रेट आहे. प्रत्येक आपल्या ब्लॉगमध्ये हा नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न असतो आणि त्याचा आन्सर पण आपणच देतो की आपण आपली रेसिपी दाखवत नाही. तर आजची बघूया कशी झाली ती, खाताना समजत आजची पण बिर्याणी, कारण आज जरा मटेरियल जास्त होता त्याच्यामुळे माका वाटत नाही व्यवस्थित झाली असं तशी, तरी पण खाताना समजत. बघू आता कशी होता ती. माधव बघा लगेच फायनली आपली अशा प्रकारे झाली आहे बिर्याणी. मिक्स केले, मिक्स केले, मिक्स. तर आता आपली मंडळी बसते जेवायला. तर आम्ही इकडे काढतोय परातीत भात. एक नंबर झाले बिर्याणी, एक नंबर. जी स्मेल येते ना रावस. आपली फीडबॅक तर घेऊया. आपली कशी माहिती आहे, नवीन नवीन मंडळी पण आहे इथे आपली ॲड झाली आपल्या ग्रुपमध्ये, आपल्या ब्लॉगमध्ये. तर त्यांना विचारूया आजची बिर्याणी कशी झाली आहे ती. ओके ना एवढ्या एवढ्या आता करतोय ना व्हिडिओ. हां, करतोय ना व्हिडिओ आता.
हे तर हलवू नको गो नका.
हे बघा, तर आमचं इकडे महादेव. हे ओके, चल मया मया ओके. तर उपासकरी मित्रमंडळी, आपले पोरा बघा किती. तर इकडे आपले वयस्कर मित्रमंडळ. हे फ्रीजमध्ये आहे, फ्रीजमध्ये.
बॉटल द्या तुझी.
तर का तुम्ही पण बसून घ्या, तुम्ही पण बसून घ्या, आपली पोरं वाढतील. बसून घ्या, बसून घ्या, तुम्ही पण बसून घ्या. सर्व आपले ह्या साईडला, ह्या साईडला लेडीजला पण बसवा. करा सुरुवात, करा सुरुवात, करा सुरुवात. हा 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 ठेवलं. मीठ जास्त झाला, बरोबर आहे. कशी झाले? अजून मिक्स करू का ते? जाऊ दे. ए बंदा कैसा हुआ है? बहुत बढ़िया, सच में.
हो, माका उचलून आणला ना गाठी ये.
तर आपले तिकडे तिकडे पण मंडळी बसले, त्यांना पण विचारूया कशी झाली आपली बिर्याणी ती. त्यांका अजून भेटली नाही हा. मग
गरम आहे.
तेकाच विचार पहिली कशी झाली ते. हे खाऊन बघ, खाऊन बघ लवकर. कोशिंबीर नको, बिर्याणी खा.
कशी आहे बाबा? मस्त आहे.
काय मोठ्यान बोल, ऐकूक नाही माका.
मस्त आहे म्हणता. दोन थांब, पीस नाही.
तू कोशिंबीर नाही बोलत आहे, मी बिर्याणी बोलतोय.
पीस आणतो.
अरे कोशिंबीर नाही, बिर्याणी खा. हे जयदास का रे, बरोबर?
तू फ्री फायर खेळत होता ना मध्यंतरी?
आपलं मेन माणूस अजून जेवचो पाठी राहिलो. मेन माणूस महादेव.
पण हार्ड वर्किंग आहे एकदम.
पण काम सांग काय करू तयार. तुका दे.
हा ये रे य
ये आता ए.
य तरी पण य य आता बाबा येईलच तो.
बोलस तसं यो.
अरे य रे, अरे य खाशी हे य.
दोन घास दोन घास खा काय तर. तेवढं चालत राहा आमच्यावर. जा त्या रस्त्याने, नंतर जेव घे. ए घरातून ताट घेऊन यायचा हं? घरातून ताट घेऊन यायचा.
डबो आणले असते मोठं.
डबो आणून घेऊन त्या फ्रीज मध्ये ठेव.
हा घरी नेऊ होय.
घरी नेऊ डबो आणले असते.
हे भरपूर घ्या, भरपूर घ्या, बिर्याणी जाम उरल्या. ये हे
दिलं कधी ना तुमका काय
आज चौथा दिवस.
घेव भरपूर.
घ्या. काका घ्या.
तिकडेच आहे रे वाडीतच पडलेला.
नानांका दे, माया नानांका दे.
ए नाना
एवढ्यातच जाम झाले नाना.
कधी?
हा अच्छा.
तो माणसाचा अडपला.
ते हिला हिला नको.
मग
काय आलं? बस.
ए मयूर तुका छोटी तुझं जाताना
बंदा क्या मागताय?
25वा नंबर आमचा. एवढी लाईन लागलेली.
न लवकर उठलात. कसा पण वाडा वाईट.
ए काय चिकन नसत ना तर सांगा.
चिकन बराचा त्या सगळ्यांना
नाही हा
बरोबर आहे.
मिक्स झालेला आहे आपला.
असं नाही करायचं, थर लावायचं चिकन राईस
मंथन वाडूकला.
मंथन
चिकन राईस असा करू लागतात मग बरोबर.
काय करता वाढवलं काय? सू झाले, सू झाले, मग झोप आले. पप्पा गेले, पप्पांना सांग, सांग जा.
पप्पांना सांग घरी पोचवायला.
ते पप्पा तिथं आहेत, बाबा बाबा तिथं आहेत. बाबांना सांग घरी चला म्हणून, झोप आले. हे कोण म्हणतं ना हाक मारता?
माका म्हणतो चालू आहे व्हिडिओ.
बस
चालतो मी तो युट्यूब का
काय या पाटी
माती केला. माका वाटलं चालू नाही होतं, फ्लॅश ऑन करून ठेवला नाही.
चालू आहे, चालू.
आता राहू दे, थोडं कट करून टाक.
बस ओके सर. आधी पहिली टेस्ट करून बघू. हे मात्या कशी आली?
एकदम परफेक्ट.
आई शप्पथ.
ते ना मतलब नाही
तो त्यांना
राजा बोलला इथून
बरी आहे.
सुरुवातच केला ना, माझ्या पण तोंडात पाणी सुटलं. आता मी पण खाऊक सुरुवात करते.
थांबव टाइम नाही.
हा जाते थांब, तुमचा बघतोय
एक नंबर. तर आमच्यात एक नवीन मेंबर ऍड झालो, हड्डी. हड्डी विचारूया. हे बाबा कशी आली?
हाय कर.
अरे कशी झाली विचारलंय.
मस्त जरा सिरियल बघण्यात बिझी आहे.
खाल्लं तरी? हा खाल्लं की आता पहिल्यांदाच खाल्लं? नाही, मी मध्ये पहिलोच घास आता खाल्लं काय, नाही त्याच्या आधी सांगितलं मस्त म्हणून, म्हणजे खावच्या आधी सांगता मस्त म्हणून,
म्हणजे आलो तिकडून जेवून आले, लग्नाला गेलो तिकडे.
फुल केलं.
हो
एकटा झालो
नाही, एकटाच.
कारण तो कसं आत्ताच इलो.
एक नंबर. आता खाऊया, खाल्ल्यानंतर आता भेटूया. आपले आता उपासकरी मित्रमंडळ सर्व घरी गेले, तर आम्ही तुला 4-5 टाकले. बिर्याणी उरली त्याचे वाट बघा घालतात. तर फायनली शेवटपर्यंत मी एकटोच होतो जेवतो. मग जेव्हा सर बाकीचे बघा उरले, म्हणजे उठले लवकर,
आता पण शा.
आटापले ते. आणि मी ते तीनदा घेतले, तीनदा
चार वेळा.
4 वेळा घेतले. तू मोजीत होतास काय?
मग.
हो मोजीत होतो जयदास. जबरदस्त पोट जाम झाला. आता झोपल्या डोळ्यात
परत उठ आणि परत खा.
म्हणून ती काय भरून घेते ती बघ, ती बघा ती भरतात ना, ती माझ्यासाठीच आहे ती पूर्ण.
घेऊन जा घरक्यांका.
बोलोक होत नाही एवढा जेवला ही सर. तर जास्त वेळ नाही घेता आपला ब्लॉग हा मोठा झाला असेल तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये मेन्शन पण करा कोणती गोष्ट चांगली वाटली, कोणती गोष्ट वाटली ते पण सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye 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 bye. तुका परत हवी की काय? अरे मग मग उठलं कशा? पाणी पिऊ कुठलं? अकडा परत हवी की? बाबा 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 किती बघा भरला नाही ते. तर उद्या ह्याच्याकडून पार्टी आहे, जो उरलेलो राईस आहे ते ह्याच्याकडून पार्टी आहे.
देतोय ना हा.
हाँ, ये मासूम चेहरा का गौर से देखो, ये मासूम चेहरा. हाँ.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.